आज होता कनाशीचा आठवडे बाजार. बाजारातील फेमस पेढे पण घेतले. नमस्कार मंडळी, आपण चाललोय नांदुरीला, कारण की त्या डोंगरापलीकडे खूप जोराचा पाऊस सुरू आहे. रितिशाचे मामा ताऊ मावशीला नांदुरीला सोडायला मोटरसायकलच घेऊन आले होते, पण अचानक पाऊस आल्यामुळे ते इथंच थांबले. त्यानंतर ताऊ मावशीला बसमध्ये बसवलं आणि निघाली लालपरी नाशिकच्या दिशेने. आम्ही पण आलो घरी, तोपर्यंत पाऊस पण थांबला होता. मग आम्ही पण तयारी करून रितिशाच्या मामाला आणि आजीला बाय बाय केलं. आबुण्यातून सुरू केला घराच्या दिशेने प्रवास. आणि आज रविवार असल्यामुळे कनाशीचा आठवडे बाजार आहे. म्हटलं आज बाजार तर केलाच पाहिजे.
माल भारी भाव सरकारी, माल भारी भाव सरकारी म्हण्या.
भेंडीची भाजी, गवारच्या शेंगा, मिरच्या व कारले घेतले. तुम्हाला अजून दुसरा कोणता भाजीपाला आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा बरं का मंडळी. आणि आता पावसाळा सुरू झालाय तर नळाचं पाणी गाळूनच पिल्लं पाहिजे, त्यासाठी ही छोटीशी गाळणी घेतली. तुम्ही पण पावसाळ्याच्या दिवसात तुमची काळजी घ्या बरं का मित्रांनो. त्यानंतर एक महत्त्वाचा बाजार म्हणजे खाऊ बत्ता आणि रेवड्या गुळी शेव घेतल्यात आणि आपल्या कनाशीच्या बाजारातील फेमस पेढे घेतले आणि आपला झाला बाजार. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.